शेतकऱ्यांच्या प्रश्नांप्रती संवेदनशील असलेले राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे तीन तालुक्यांमधील एक लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुल, पोंभुर्णा व बल्लारपूर तालुक्यातील या शेतकऱ्यांना पीक विम्याचे उर्वरित अठरा पूर्णांक शहात्तर कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मुनगंटीवार यांच्या पुढाकारामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात निर्णय झाला.
Chandrapur जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने, पीक विमा मिळण्याच्या दृष्टीने आम्ही अनेक बैठकांचं आयोजन केलं. सुरुवातीच्या काळात पीक विमा साधारणतः चाळीस ते बेचाळीस कोटीच मंजूर झाला होता, पण ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, कृषी मंत्री, मान्य मुख्यमंत्री, मंत्रिमंडळात आवाज उचलत दोनशे दोन कोटी शहात्तर लाख तेवीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाला मान्यता मिळाली. यापैकी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा जो हिस्सा होता एक कोटी त्रेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार त्रे एक्क्या एक्क्याऐंशी हजार रुपये हे देण्यात आले. आणि आता जे अठ्ठावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तर हजार होते याचं वाटप या चार दिवसात होते आहे. मी सर्व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो की आपला नागपूर विभागामधला हायेस्ट पीक विमा दोनशे दोन कोटी शहात्तर लाख हा दोनशे दोन कोटी शहात्तर लाख पीक विमा हा मंजूर झाला. मी सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो.